नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सविता मिटकरी, Savita Vlogs साहित्य, कला, लेखन, कविता आणि चारोळीमध्ये आज थोडंफार यूट्यूबबद्दल थोडीफार माहिती सांगणार आहे. यूट्यूबच्या संदर्भामध्ये सांगायला गेलं की आपण असं वाटतं आपल्याला की सगळं काही सोपं असतं, पण भरपूर काही गोष्टी असतात की आपल्याला त्या खूप अवघड जातात. आता जेवढं मी अभ्यास करते 4 महिन्यापासून यूट्यूबचा, मी 2020ला अकाउंट खोललं होतं यूट्यूबचं, जेव्हा कोरोनाचा काळ होता त्या दरम्यान मला वाटत होतं की यूट्यूबचं चॅनल खोलावं आणि काहीतरी पुढे जाता येईल. त्यावेळेस खोललं असतं तर खूप आज मी पुढे गेले असते, पण माझा वेळ मी धुळीला मिळवला आणि वेळ वाया गेला. पण त्यानंतर आत्ता चालू केला, आता 4 महिने झाले, पण इतकं कॉम्पिटिशन आहे आणि इतकं स्ट्रगल असेल हे वाटलं नव्हतं मला. कारण की आपण जे छान छान पद्धतीने स्वतः लेखांना आपण प्रेझेंट करतो, पण ते ज्यांना कुणाला यूट्यूब जर खोलायचं असेल तर त्यांनी ह्याला फोकस न देता कधी पण कोणत्याही टीचिंगच्या यूट्यूब चॅनलला फोकस द्या, की ज्याच्यातून तुम्ही काहीतरी समोरच्या व्यक्तीला शिकवताय. किचनचे गोष्टी असू द्या, अगर ते कोणत्या पण गोष्टी फक्त शिकवण्याच्या संदर्भातल्या जर असतील तर त्याला व्हॅल्यू खूप लवकरात लवकर होतो आणि मिळतो आणि लवकर चॅनल मॉनिटाईज होतं. ज्यांना इन्कम सोर्स त्यामधून लवकर पद्धतीने वाढवायचा असेल त्यांच्यासाठी. दुसरी गोष्ट की बाबा थंबनेल एक छान पाहिजे, तुमचा विषय छान पाहिजे, तुमची डिस्क्रिप्शन बॉक्स छान ठेवलं पाहिजे, छान आलं पाहिजे, तुम्ही सगळं छान लिहिलं पाहिजे, असं सांगितलं जातं. म्हणजे पहिल्यांदा पाहिलं की इम्प्रेशन पडलं पाहिजे, पहिले 30 सेकंद तुम्ही माणसांना कॅच केलं पाहिजे. हे सगळं यूट्यूबच्या चॅनलमध्ये जे टेक्निकल चॅनल आहेत, यूट्यूब कसे व्हिडिओ चालवायचे वगैरे ते सांगतात, त्यामध्ये ती लोकं सांगतात की अशाने असं करा, तशाने तसं करा म्हणून आपण करायला जातो आणि आपण करतोच. का तर जेवढं होईल तेवढं आपण चांगलं देण्याचा प्रयत्न केला तर आपले व्ह्यूज वाढतील, अगर आपल्याला पाहतील लोकं, आपल्याला काहीतरी एक माझा एक यूट्यूबचा हेतू हा आहे की मी पहिला प्राधान्य पैशाला न देता फक्त मला एक बोलण्यासाठी कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळालेला आहे, त्यामुळे मी हे यूट्यूबचं चॅनल माझं मी ओपन केलेलं असूनसुद्धा आत्ता मी मन लावून काम करते त्यावर. कारण की रोज गेल्या 4-3 महिन्याखाली रोज व्हिडिओ अपलोड होत नव्हते. आठवड्यातून 2-3 दिवसच, 2 दिवसच शक्यतो तर अपलोड व्हायचे. मग नंतर मी शॉर्ट्स टाकत गेले, स्वामींचे शॉर्ट्स टाकत गेले. त्याच्यामध्ये पण विचार आहेत, थॉट्स आहेत, तेच शॉर्ट्स टाकते मी, की स्वामींचे विचार आहेत तेच शॉर्ट स्वरूपामध्ये मी टाकले जातात. ह्या काही गोष्टी असतात. परत अजून दुसरी गोष्ट अशी आहे की यूट्यूबमध्ये आठवड्यातून ज्यांना रोज डेली टाईम मॅनेजमेंट म्हणजे वेळेवरच व्हिडिओ अपलोड झाला पाहिजे, पाहण्यांची संख्या कधी असते प्रेक्षकांची, कधी पाहतील, कोणत्या वेळेला पाहतील, हे सगळं YT studio सांगतं. पण मी जेवढा अभ्यास आता 4 महिन्यात करते तसं माझ्या बाबतीत काहीच झालेलं नाही आहे. मला जसं पाहिजे तसा रिस्पॉन्स म्हणजे माझ्या पद्धतीने जर बघायला गेला तर ओके आहे, कारण की मी अजून 100% यूट्यूबला मी दिलेलं नाही आहे. मी जर माझे 100% यूट्यूबला दिलं म्हणजे मी माझं स्वतःचं परिपूर्ण काम करून काम मी यूट्यूबला जर परिपूर्ण दिलं तर यूट्यूब मला सक्सेस नक्की देईल असं मला वाटतं. पण मला घरातली कामं, टेलरिंगच्या कामामुळे मला ह्या गोष्टी पॉसिबल होत नाही आणि त्यामुळे माझे वेळ जरा वायाला जातो. पण जर तुम्ही ज्यांना कुणाला चॅनल खोलायचं आहे त्यांनी जर जिद्दीने फक्त यूट्यूब चॅनललाच प्राधान्य दिलं आणि तुमचे स्वतःचे विषय छान पद्धतीने जर मांडले तर तुम्ही पुढे जायला खूप पुढे ग्रो करशाल यामध्ये. आणि कॉम्पिटिशन लेवल ह्याच्यामध्ये आहे म्हणजे आहे. आणि जो मी विषय निवडलेला आहे साहित्यकला, लेखन, कविता आणि चारोळीमध्ये खूप कमी संख्या आहे त्याच्यामध्ये, पाहणारी लोकं खूप कमी आहेत. प्राधान्य जास्त कॉमेडी, रोस्टिंग, टेक्निक शिकण्याच्या ह्याला जास्त प्राधान्य दिलं जातं. पण मला वाचनाची आवड आहे आणि मला व्यक्त व्हायची आवड आहे, म्हणून हा प्लॅटफॉर्म मला छान वाटतो की मी तिथे कुठेतरी माझ्या मनातल्या गोष्टी अगर मला जे आवडतात, जे लेख आहे ते मी सांगू शकेन तुम्हाला. म्हणून माझा हा मी चॅनल ओपन केलेला आहे, Savita Vlogs साहित्य, कला, लेखन, कविता आणि चारोळी. आणि ज्यावेळेस मी जेव्हा मला पर्सनली येतात कमेंट की छान आहे, छान आहे म्हणून, पण लाईक यूट्यूबवर करत नाहीत. हा एक आता ते कसं सांगायचं, आपण त्यांना कसं बोलायचं की तुम्ही ज्याची त्याची मनाची इच्छा आहे त्यांना कुठे लाईक करायचं आणि कुठे नाही. आणि यूट्यूबला असं आहे की व्ह्यूज कितीही येवो, लाईक मिळो नाही तर नाही मिळो, तुम्ही फक्त फोकस कामाला तुमच्या करा. ते यूट्यूबच कॅच करतं आणि यूट्यूबच तुमचा व्हिडिओ कुठे पुढे न्यायचा आहे तो नेतो आणि तुम्हाला ग्रो करायला संधी देतो. कारण की तुम्ही जर चांगले जर असाल ना तर तुम्हाला पुढे जाण्यासाठी काहीही मागे खेचणारं ह्यामध्ये कुणीच नाही आहे असं मला वाटतं. म्हणून ज्यांना जर कुणाला ह्याच्यामध्ये जर करायचं असेल करिअर तर नक्की त्यांनी त्याच्यामध्ये करिअर करावं आणि आपलं आपलं पुढे फोकस करावा असं मला वाटतं. जरा हा विषय आवडला, मी प्रत्येक वेळेस म्हणते तरीसुद्धा की यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ती लोकं सांगतात की आपल्याला बोलावंच लागणार आहे ते, तोपर्यंत ती लोकं करणार नाहीत. लाईक, शेअर, सबस्क्राईब हा शब्द कायमस्वरूपी वापरायचा म्हणजे वापरायचा.
पण मग ते असं वाटतं कुणाला जबरदस्ती वाटते का? आपण जर बोलायला गेलो, आपण जर कुणाला आवडायला लागलो, आपले शब्द आवडायला लागले, आपलं बोलणं आवडायला लागलं, की लोकांना आपण बरोबर बरोबर पुढे जाऊ असं मला वाटतं. पण आता ते एक आहे की बोलावं, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा म्हणून म्हणून मी पण प्रत्येक वेळेस बोलते. समर्थांचं नाव घेते आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करते. यश हळूहळू मिळेल, उशीर लागेल, पण यश नक्की मिळेल एवढा विश्वास आहे मला. पण स्वतः खरंच फोकस राहिलं पाहिजे यूट्यूबला आणि वेळ दिला पाहिजे. छान पद्धतीने मांडता, प्रेझेंट होता आलं पाहिजे. पण ग्रामीण भागातल्या मी बायका पाहते तर त्या बिचाऱ्या कशाही व्हिडिओ टाकतात तरीसुद्धा त्यांचे व्हिडिओ हिट होतात. आणि शहरी भागामध्येच का असं सांगतात की लाईटच पाहिजे, चेहऱ्यावर उजेडच नाही पाहिजे, तुमचं बॅकग्राऊंडच छान पाहिजे, तुमचं थंबनेलच आकर्षक पाहिजे, तुमचं डिस्क्रिप्शन बॉक्सच छान पाहिजे. ह्या अशा काही गोष्टी सांगितल्या की मला प्रश्न पडतो, अरे बापरे, एवढं आपण छान देऊनसुद्धा असं का सांगणारे, आपल्याला शिकवणारे असं का सांगतात? त्यामुळे जसे आहात तसे अपलोड करत जा जा व्हिडिओ. तुम्ही जे आहेत जसे आहेत तसे ज्यांना आवडशाल मनापासून ते तुम्हाला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करतील. हा माझ्या मनातून मी सांगते तुम्हाला की हे नक्की होईल. त्यामुळे प्रयत्न करा आणि प्रयत्नार्थी परमेश्वर म्हणायचं, समर्थांचं नाव घ्यायचं आणि पुढे चालत राहायचं. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.